मित्रांनो नमस्ते, मी आलेलो आहे किवळ गावामध्ये आणि या ठिकाणी अ, कराड उत्तर केसरी हे मैदान भरलेलं आहे आणि तुम्ही पहिला भाग एक बघितला आहे आणि आता अ, भाग दोन बघताय. अजून भरपूर भाग होणार आहेत. जशी जशी बैल येतील तसे तसे मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि हे दादा खास छत्रपती संभाजीनगरवरून आलेले आहेत, त्या भागातील समालोचक आहेत, त्यांचा पण व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये, तो निश्चित बघा. चला मग.
तुम्हाला करंट लोकेशन सेंड.
नमस्ते. सनी दादा, कोणाला घेऊन आला आज?
बोला. आज आले बाईजाला घेऊन.
बाईजा कोणाबरोबर आहे आज दादा?
आज बागड बरे.
वा, बाईजा पण आला मित्रांनो, येतोय म्हणजे आता. आणि बागड बरोबर आहे. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे. नमस्ते.
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
तुम्ही लवकर आला हे महत्वाचं आहे.
<laughs> मी लवकरच असतो दादा. चला, तुम्हाला शुभेच्छा.
तुम्ही लवकर आलाय.
आज तुमच्या भागात आहे आम्ही.
जेवण करतो की.
जेवण करणार का? निश्चित. बरं, चला चला चला, तुम्ही पण लवकर आलाय, साडेसात वाजले. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
करण डमाळे.
अं, कुठलं गाव?
गाव कन्नड तालुका.
कन्नड, छत्रपती संभाजीनगर.
हां, छत्रपती संभाजीनगर. हम्म.
बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
हरण्या आणि रुद्रा.
हरणे. हरणे आणि रुद्रा दोघं एकत्र पाळणार आहेत का वेगवेगळे?
नाही, एकत्र.
बरं बरं, एवढ्या लांब कसं काय आला दादा?
लांब काय आता, खेळजी तर जावंच लागतं.
बरं बरं, आणि ह्या भागात परत पहिल्यांदाच आलाय?
पहिलं हां, फर्स्ट टाइम आलो.
First time. ह्याचं नाव काय म्हणाल तुम्ही?
याचं नाव हरण्या आहे आणि हा रुद्र.
हरण्या. हरण्या कुठल्या खांदी पळतो दादा?
हा उजव्या खांदी, तो डाव्या खांदी.
डाव्या खांदी. कन्नडमध्ये कुठं कुठं राहता तालुक्यात? कन्नड तालुक्यात?
कन्नड तालुका प्रॉपर आहे, तिथून घाटशेंद्रा गाव.
घाट घाट शेंद्राला राहता.
शेंद्रा.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
ठीक आहे, चालेल.
दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव राख.
रागगुळूंचे.
हा, राघव.
बरं बरं, बरंच लांब आलाय, माझ्या गावाच्या जवळ आलाय.
हा.
<laughs> आज कुणाला घेऊन आला दादा?
छबी आणि बुलेट आपल्या घरचीच गाडी.
घरचीच गाडी. आज घरचीच गाडी पाळणार आहे.
घरचीच गाडी पळणार.
मला वाटतं भोरच्या मैदानात राहिला होता ना तुम्ही?
हा, बोरच्या मला.
कितवा नंबर प पटकावला तर?
पाचवा नंबर.
पाचवा नंबर. बरं बरं, आज कसं काय एवढ्या लांब येऊन, काय उद्देश?
आज काही नाही, एक नंबर करायचा.
असा उद्देश आहे का?
हा.
बरं बरं, अं, आपला छाब्या कुठल्या आता खांदी पळतो?
छब्या डावीने पोहतो.
आणि तो
अच्छा, बुलेट डावीने पोहतो आणि छब्या उजवीने पोहतो.
उजवीने पळतो. एका घरचीच गाडी पळवणार?
घरचीच गाडी. हा.
बरं, चला शुभेच्छा दादा. मित्रांनो, आपण यांना ओळखतात, कोण आहेत तुम्ही सांगा. एका यूट्यूबरला व्हिडिओ करण्यासाठी किती स्ट्रगल करावं लागतं का? अमोल शेठ, किती किलोमीटर आहे अंतर?
अंतर आहे की सत्तर ऐंशी किलोमीटर.
सत्तर ऐंशी किलोमीटर आहे. बघा, सकाळी किती वाजता निघाला होता?
सहाला.
सहाला. माझ्यासारखं सेम हेल्मेट सॅक आणि हे घेऊन
आज मजा आहे, पण करवंद वगैरे खायला येत नाही.
करवंद खायलात आणि चांगलं माळ रानाला मैदान आहे. फाटी कशी काय?
फाटी एक नंबर आहे.
कुठल्या मैदानाची आठवण होती बघून डोंगर?
पेडगाव.
हा, बेळगावच्या. आता किती दिवस बाहेर होता ड्युटीवरती तुम्ही?
पंधरा दिवस होतो.
पंधरा दिवस होता. आज आलेले आहेत मित्रांनो अमोल शेठ, सगळे युट्यूबर आलेले आहेत ह्या मैदानामध्ये.
पलीकडे बकासूर आलाय, सर्वांचा आवडता.
<laughs> बकासूर आला ना, काय त्याच्या पाठीमागे ते फॅन्स आहेत. चला शुभेच्छा, करा व्हिडिओ. हा नाद गावाकडचा आणि गौरव पवार. काय चाललंय रे?
काय नाही, आता सकाळ सकाळी आलोय मैदान पाहायला.
सगळी झालेत का?
सगळेच युट्यूबर आलेत आज.
सगळी झालेत. आणि गॅजेट प्रेमी मित्रांनो, हा, कॅ कॅनवाचं नवीन गॅजेट घेतले आहे की नाही?
हो, ऑफरमध्ये.
ऑफरमध्ये ऑफरमध्ये घेतले. बरं बरं बरं. कसं काय मैदान?
एक नंबर मैदान आहे.
तुम्ही तर कुठून आला सांगा प्रेक्षकांना.
चाकण.
चाकणवरून आला?
हम्म.
अरे बाप, चाकणवरून आलेत मित्रांनो हे. बाकी काय म्हणता?
मजेत.
मजेत.
बाकी तुमच्याकडेच सर्व काही.
तर बरं बरं. थांबा दोन मिनटं. आता काय रे, लय लवकर आला सास?
लवकर दोन दिवस झालो आलो नाही.
दोन दिवस कुठं थांबला होता?
परवा दिवशी लोणंदला होतो, रात्री उगलेवडीला होतो.
बरं बरं. उद्या जाणार पैसे का?
हो.
बरं बरं. आज कोणा कोणाला घेऊन आलास तू?
आज हे शिव आणि लखन आहे.
शिव आणि लखन. शिव कोणाबरोबर आहे?
शिव आहे कोणतं बैल आहे.
बरं बरं, केलं नियोजन. आणि लखन तर काय महाराष्ट्राला माहिती कोणाबरोबर आहे आज.
हा, मथुर बरोबर आहे.
मथुर बरोबर आहे, आपल्या लाडक्या हिंद केसरी मथुर बरोबर. मित्रांनो, लखन आणि शिव पण आलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
अं, नाव काय आपलं?
गणेश भाऊ पळसकर.
बरं, मला वाटतं मला ह्या मित्राने सांगितलं तुम्ही समालोचनाचं काम करता छत्रपती संभाजीनगर त्या भागामध्ये.
हो हो सर, बरोबर.
बरं बरं. आज कसं काय इकडे येणं केलं?
आज म्हणलं चला, आता आमच्या घरच्या गाड्या आल्या आणि मैदान चांगलं आहे बा, बघू आज कसं आहे.
बरं बरं. पहिल्यांदाच आला तुम्ही?
हो, इकडं पहिल्यांदाच.
कसं आमचं समालोचन आणि तुमचं समालोचन कसं असतं फरक?
थोडंसं फरक आहे, बाकी काय नाही.
फरक आहे ना, पण कसं वाटतं?
एकदम भारी वाटतं.
भारी वाटतं. बरं, मग आज अं, मैदान खास बघायला आलाय?
हो, मैदानच बघायला आलो.
बरं बरं, चला दादा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, हा शिव आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जबरदस्त चर्चेत असणारा लखन सुद्धा आलाय आणि तो आज आपल्या प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांच्या मथुरसोबत पाळणार आहे. लखन सुद्धा आलाय मित्रांनो. लखन.
गणेश भाऊ, गाडी घेता का तिच्याशी?
मित्रांनो, सुलतान सुद्धा आलाय. गाव कुठलं दादा? जंक्शन ना? इंदापूर तालुका, जंक्शनचा सुलतान. पायऱ्या कोणाबरोबर आहे दादा? गुरु बरोबर.